मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून भारतीय जनसंघ, जनता पक्ष पुलद आघाडी आणि भारतीय जनता पार्टीपासून पक्षाचं काम करीत आहे. संघ माध्यमातून मी पक्षामध्ये आलेलो. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये स्वर्गीय आमदार गोवर्धनजी शर्मा यांच्या पहिल्या नगरसेवकाच्या निवडणुकीपासून तर पाच टर्म आमदारकीचे आणि दोन टर्म नगरसेवकाचे असे कंटिन्यू पंचेचाळीस वर्ष मी त्यांच्यासोबत काम करीत आहे. यामध्ये गेल्या दोन हजार सतरामध्ये आम्ही डॉक्टर रणजित पाटलांचं काम केलं म्हणून आमचं तिकीट कापलं आणि यावेळी आम्ही लालाजींचे खास वफादार म्हणून आम्हाला हे आमचं तिकीट कापलेलं आहे.
उमे उमेदवारी भरली आहे का तुम्ही सध्या?
हो, मी पक्षाच्या सर्व पदांचा सरचिटणीस पद, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, लेडी हार्डिंग यांच्या सर्वांचे राजीनामे देऊन मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. यांचं लालाजीप्रती असलेली नाराजी किंवा लालाजींनी इतके वर्ष राज केलं आणि या लोकांना चान्स मिळाला नाही म्हणून ही त्यांची नाराजी आहे.
कारणच पाहिजे, उत्तर पाहिजे की असं एवढ्या परिवारापासून, एवढ्या वर्षापासून जो परिवार इथं आपल्या इथं पक्षाचं काम करते, तेही निष्ठेनं करते, निष्ठावानानं करते आणि इमानदारीनं करते. हे करत असताना आज रोजी जेव्हा माझी मला तिकीट मिळण्याची वेळ आली तेव्हा पक्षाने माझा सुद्धा एक संपर्क पण नाही केला की बा तुम्हाला तिकीट तुमचं कापण्यात येत आहे किंवा तुम्हाला तू तू जशी जर नशी लढत तर तुझी पत्नी तिला पुढे आणायचं आहे तर बा तिला तिकीट देतो आम्ही, ती तुझी तिला तिकीट जर दिलं तर चालेल काय, असा एक साधा प्रश्न पण नाही केला. मग उत्तर आम्हाला मिळा, आम्ही उत्तर दिलं असतं की मला पाहिजे की नाही पाहिजे, माझ्या पत्नीला पाहिजे की नाही पाहिजे. आणि आपल्या पक्षाकडून पक्षावर तर नाराजी कधीही नव्हती, आजही नाही आहे आणि उद्याही राहणार नाही. मात्र मला हेच उत्तर पाहिजे की माझं तिकीट कापलं कशासाठी आणि का बरं कापलं. आणि मी ज्या व्यक्तीला दोनदा हरवलं त्या व्यक्तीला पक्षात घेऊन त्याला तिकीट दिलं, मग असं असं काय झालं की माझ्यापेक्षा तो चांगला असो, पक्षाने त्यांना त्यांना तिकीट दिलं, मी पक्षाशी निष्ठावान आहे, मी पक्षाचं काम करील. आज कोणीही असो पक्षाच्या पक्षाच्या चिन्हावर उभा तर मी पक्षाचं काम करील. फक्त मला एकच विनंती आहे आणि एकच विनंती राहणार नेहमीसाठी, एक मनात खंत राहणार की माझ्या कार्यकर्त्यांसाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या मतदार मतदारांसाठी त्यांचा सगळ्यांचा एक एकूण एक सगळ्यांचा एकत्र प्रश्न आहे की बा सतीश ढगे यांचं तिकीट कापलं का बरं, हा प्रश्न होता आणि आहेच आणि राहणारच. आणि बावनकुळे साहेबांनी, देवेंद्र साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी तर घोषणा केलेल्या आहेत की बा युवा युवा आपला पुढे आला पाहिजे, युवा आपला पुढे येऊन त्याला त्याला नेतृत्व मिळालं पाहिजे. जे की इथं बावनकुळे साहेबांनी सांगून गेले की पस्तीस ते पंचेचाळीस वर्षाच्या वयोगटातल्या कार्यकर्त्याला आणि तरुणांना यांना पुढे आणा, यांना संधी द्या. जे की पक्षाकडून मला नाही माहिती का बरं हे झालं म्हणून. आणि माझा राग कोणत्याही पक्षश्रेष्ठीच्या नेत्यांवर किंवा पक्ष पक्षावर नाही आहे आणि तो राहणार पण नाही. ऐन वेळेवर तिकीट तेच तर कारण आहे ना की का बरं असं केलं म्हणून. इथं विधानसभा झाली, लोकसभा झाल्या, विधानसभेतही पक्षाचं काम केलं, लोकसभेतही नगरसेवक नसताना सुद्धा पक्षाच्या पूर्ण बांधी जे बांधलेली जागा होत्या त्या आम्ही कायम ठेवल्या. चार वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका थांबून ठेवलेल्या होत्या, तरी सुद्धा आम्ही जो आमचा टेम्पो होता की नगरसेवक असताना जसा कायम ठेवला होता तोच कायम आम्ही चार वर्ष सुद्धा ठेवला. आणि तो ठेवता ठेवता लोकसभा झाली, विधानसभा झाली. तुम्ही एखाद्या व्यक्तीला पक्षात घेऊन जर आपली सीट निवडून आली असती तर आम्ही मान्य केलं असतं की बा त्या व्यक्तीमुळे सीट निवडून आली विधानसभेची, नाही आली ना. आणि आली तर असं काय झालं, आले समजा तो समोरचा व्यक्ती आला तर कसं काय झालं की पक्षामध्ये एकदम तुफान येऊन गेलं की आता हा व्यक्ती आला, आपल्या सीटा निघाल्या. अरे नाही निघाली सीट. आणि त्यांनीच पक्षाच्या विरोधात एकेकाळी काम केलेलं आहे. काँग्रेसमधून उबाठात गेले, उभाटामधून भाजपमध्ये आले, भाजपमधून आल्यानंतर जो व्यक्ती नेहमी नेहमी हरवते, जो हरवू शकते त्याच व्यक्तीला बाजूला साईड बाय करून त्यांना तिकीट मिळालं. आज ते पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत, आम्ही त्यांचं काम करू, शंभर टक्के करू. पण हा एकच प्रश्न आहे फक्त, पक्षाने माझं तिकीट का बरं कापलं याचं उत्तर पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.